नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण चौथे पर्यावरणीय व्यवस्थापन याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण पर्यावरण संवर्धन आणि जैवविविधता या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. पर्यावरण संवर्धन आणि जैवविविधता. आता पर्यावरण संवर्धनाची का गरज आहे आणि ह्या आपल्या पर्यावरणामध्ये विविध प्रकारच्या जैवविविधता आहेत हे तुम्हाला माहीत आहे. तर पर्यावरण जर प्रदूषण झालं तर त्याचा घातक परिणाम हा सर्व जीवांवर होतो आणि यातली काही उदाहरणं तुम्हाला तुमच्या परिसरात बघितलेली असतील, ती तुम्हाला माहीतही असतील किंवा तुम्ही बघितलेली आहेत का? तर आपली ही जी जीवसृष्टी आहे किंवा सजीवसृष्टी आहे ही विविधतेने नटलेली आहे. त्यात अनेक प्रकारचे वनस्पती, प्राणी अस्तित्वात होते. आज आपण पाहतो की आपल्या मागील पिढ्यांकडून ऐकलेले विशिष्ट असे प्राणी आणि वनस्पती आपल्याला पाहायला मिळत नाहीत. याला जबाबदार कोण आहे? तर याला जबाबदार आपणच आहोत. तर निसर्गामध्ये आढळणाऱ्या एकाच जातीच्या सजीवांमधील अनुवंशिक फरक, सजीवांच्या जातीचे अनेक प्रकार आणि विविध प्रकारच्या परिसंस्था या सर्वांमुळे त्या भागातील निसर्गाला जी सजीवसृष्टीची समृद्धी लाभते त्याला जैवविविधता म्हणतात. आणि जैवविविधता ही तीन पातळ्यांवर दिसते. एक पहिली त्यातली आहे अनुवंशिक विविधता. तर एकाच जातीतील सजीवांमध्ये आढळणारी विविधता म्हणजे अनुवंशिक विविधता होय. त्याचं उदाहरण आहे, प्रत्येक मनुष्य दुसऱ्यापेक्षा थोडासा वेगळा असतो. सगळे जरी आपण माणूस म्हटले तरी सगळे काही एकसारखेच दिसत नाहीत किंवा एका घरातली सुद्धा लोकं काही सगळे एकसारखे दिसत नाहीत, त्यांच्यातही थोडाफार फरक असतो. तर पुनरुत्पादन प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या सजीवांमधील हे अनुवंशिक वैविध्य कमी झाले तर हळूहळू ती जातच नष्ट होण्याचा धोका निर्माण होतो. प्रजातींची विविधता. निसर्गामध्ये सजीवांच्या असंख्य प्रजाती आढळून येतात, यालाच प्रजातींची विविधता म्हणतात. प्रजाती विविधतेमध्ये वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्मजीव यांच्या विविध प्रकारांचा समावेश होतो. आणि तिसरी आहे परिसंस्थेची विविधता. प्रत्येक देशात अनेक परिसंस्था असतात. एखाद्या प्रदेशातील प्राणी आणि वनस्पती, त्यांचा अधिवास आणि पर्यावरणातील फरक यांच्या संबंधातून परिसंस्थेची निर्मिती होते. प्रत्येक परिसंस्थेतील प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव व अजैविक घटक वेगवेगळे असतात. अर्थात नैसर्गिक व मानवनिर्मित अशा देखील दोन स्वतंत्र परिसंस्था असतात. आता इथे बघा त्यांनी काय सांगितले, परिसंस्था वेगवेगळ्या असतात म्हणजे जसं आपण इथे आपल्या भारतामध्ये थोडासा उष्णकटिबंध प्रदेश आहे किंवा जर तुम्ही युरोप परदेशी बघितलं तर तिकडे थंड वातावरण आहे किंवा भारतातसुद्धा तुम्ही हिमालयाच्या बाजूला बघितलं तर थंड वातावरण आहे. इकडे दक्षिणेकडे बघितलं तर थोडंसं उष्ण दमट असं वातावरण असतं. म्हणजे ही काय आहे, जैवविविधता आहे किंवा परिसंस्थेतील विविधता. आणि त्याच प्रकारची त्या परिसंस्थेला जुळवून घेणारी प्राणी आणि माणसं किंवा वनस्पती हे त्या त्या भागामध्ये आपल्याला आढळतात. तर सर्व सजीव सृष्टीच्या कल्याणासाठी मानवाची पर्यावरणाप्रती सकारात्मक भूमिका असणे गरजेचे आहे. त्यामध्ये पुढील भूमिका महत्त्वाच्या आहेत. त्यातील पहिले आहे संरक्षक, संघटक, मार्गदर्शक, वृक्षमित्र. यांपैकी कोणती भूमिका तुम्हाला करायला आवडेल आणि त्याकरता तुम्ही कोणते प्रयत्न कराल त्याचे वर्णन करा. आता हा तुम्हाला अभ्यास आहे. देवाच्या नावाने राखलेले व पवित्र समजले जाणारे वन म्हणजे देवराई. हे परंपरेने चालत आलेले जंगल सरकारच्या वनखात्याने सांभाळलेले नसून समाजाने सांभाळलेले अभयारण्यच होय. देवाच्या नावाने राखून ठेवलेले असल्याने या वनाला एक प्रकारचे संरक्षक कवच असते. भारताच्या केवळ पश्चिम घाटातच नव्हे तर संपूर्ण भारतात दाट जंगलाचे हे पुंजके आढळतात. भारतात अशा 13,000पेक्षा अधिक देवराया नोंदवल्या आहेत. महाराष्ट्रात अशी देवराई कुठे आहे तुम्हाला माहीत आहे का? तर तिचा शोध घ्या. अशा ठिकाणांची यादी करा आणि तेथे शिक्षकांसोबत भेट द्या. आता इथे बघा, ही काही चित्र तुम्हाला दाखवलेली आहेत, तर याच्यामध्ये यादी करा आणि चर्चा करा. तर इथे ही खाली काही चिन्ह संकेत दिले आहेत. पर्यावरण संवर्धन संदर्भात त्या चिन्हांचा अर्थ शोधा व इतरांना सांगा. अशा चिन्हांची यादी करा. तर ही जर पहिले आहे ते काय आहे, कचरा जो आहे तो कचरा कुंडीत टाका. इथे विजेचं इथे तुम्हाला प्लग हे दिसतोय प्लग, तर वीज वाचवा. सायकल कशाला दाखवले तर हवा प्रदूषण टाळण्यासाठी, म्हणजे जे आपण 4 व्हीलर 2 व्हीलर वापरतो त्यामध्ये जे आपण प्रदूषण होतं ते टाळण्यासाठी इथे सायकल वापरायला सांगितले. आणि हे जे आहे दोन हातात पाण्याचा थेंब, ते म्हणजे पाणी वाचवा. तर इथे जैव विविधतेचे संवर्धन कसे करता येईल त्यासाठी इथे त्यांनी काही मुद्दे दिलेले आहेत, पॉईंट्स, ते बघा. आणि तुम्हाला माहीत असलेले चिन्ह येथे चिकटवा, म्हणजे अजून कुठली जे चिन्ह असतील तर तुम्ही ती शोधा आणि इथे चिकटवा. आता आतापर्यंतच्या या प्रकरणामध्ये आपण पर्यावरण संवर्धन आणि संरक्षण संदर्भातील कायदे नियम काय आहेत ते अभ्यासले. समाजामध्ये स्वयंप्रेरणेने अनेक लोक एकत्र येऊन देखील हे कार्य करीत आहेत आणि राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा मोठ्या संस्था यामध्ये कार्य करतात. तर ही त्या संस्थांची नावं आहेत, स्वयंसेवी संस्था, आंतरराष्ट्रीय स्तरावरील पर्यावरण संस्था. इथे विचार करा आणि सांगा. आता इथे तुम्हाला हा जो एक तक्ता दिसतोय तर याच्यामध्ये त्यांनी टिकवणे, नियंत्रण, निर्मिती वगैरे असं सगळं पर्यावरणात माझी काय भूमिका असणार आहे याच्या संदर्भातले काही मुद्दे दिलेले आहेत. तर ह्या मुद्द्यांवर च्यावर आधारित, म्हणजे इथे हे विविध पातळ्यांवर असे काम केले जाते. तर या पातळ्यांनुसार प्रयत्न करणाऱ्यांची विशिष्ट भूमिका असते. तर खाली काही भूमिका आहेत, तर त्यापैकी तुम्हाला कुठली भूमिका पार करायला आवडेल आणि ती का, तर ते तुम्ही लिहायचं आहे.